नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. जिल्हा परिषद भरती संदर्भात या ठिकाणी नवीन अपडेट समोर आलेली आहे. काही दिवसांपूर्वीच आरोग्य सेवकचा सुद्धा GR प्रसिद्ध करण्यात आला होता. त्यापूर्वी जे काही नियम आहे सेवा प्रवेशाचे त्याबाबत सुद्धा GR प्रसिद्ध करण्यात आलेला होता आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जे काही सेवा प्रवेशाचे नियम आहे त्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर शिक्षक भरती संदर्भात जी नवीन आकडेवारी होती ती सुद्धा त्यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे जिल्हा परिषद भरतीबाबत विविध हालचाली आपल्याला दिसतात आणि तशातच जी काही 2023ची भरती झाली होती त्या संदर्भात सुद्धा एक नवीन नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. तर त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आरोग्य सेवकचा GR आपण ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे. तुम्ही जर तो पाहिलेला नसेल तर तो तुम्ही पाहून घेऊ शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल तर त्यासाठी उपयुक्त असणारं पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं हे बुक आहे. यामध्ये मुंबई उच्च न्यायालय 70 प्रश्नपत्रिका संच आहे. 2018 पासून ते 25 पर्यंतच्या झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे आणि तसेच सराव प्रश्नपत्रिकांचा देखील समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. तर जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता किंवा जे काही नंबर दिलेले आहेत त्यावर कॉल करून या पुस्तकांविषयी अधिक माहिती मिळवू शकता. आपण या ठिकाणी नोटीस डाउनलोड केलेली आहे. तर ही नोटीस आहे जिल्हा परिषद वर्धाची. ज्या काही जिल्हा परिषद जाहिराती आल्या होत्या 2023मध्ये, तर त्या जिल्हानिहाय वेगवेगळ्या आल्या होत्या. 34 एकूण जिल्हा परिषद आहे, तर प्रत्येक जिल्हा परिषदेची या ठिकाणी जाहिरात काढण्यात आलेली होती आणि ती जिल्हा परिषद स्तरावर भरती राबवण्यात आलेली होती. नोटीस जी आहे ती पाहू शकता तुम्ही, 5 जानेवारी 2026 म्हणजे आताच नेमकीची नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे 5 तारखेला. याचा विषय असा आहे, सरळ सेवा पदभरती प्रक्रिया सन 2023, मूळ कागदपत्रे पडताळणी अंती गुणवत्तेनुसार संवर्ग किंवा प्रवर्गनिहाय अतिरिक्त निवड सूची व प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करण्याच्या बाबतीत. अगोदर याचा कार्यकाळ संपलेला होता, पण शासनाने याचा कार्यकाळ वाढवून देण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच काय झालं, ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जॉईनिंग केलेली नाही, म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांची निवड अगोदर झालेली होती, काही विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेले नाही, काही विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं पण ते जॉईनिंगला त्या ठिकाणी गेलेले नाहीत. अशा विविध कारणांमुळे या ठिकाणी पदं रिक्त राहिलेली आहेत आणि रिक्त राहिलेल्या पदांवर मग अजून विद्यार्थ्यांना निवड करायची होती आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी निवड सूची अतिरिक्त प्लस प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये सुद्धा बदल होत असतो आणि जी काही निवड सूची आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला बदल होताना दिसत असतो आणि त्याच पद्धतीचा बदल या ठिकाणी झालेला आहे आणि त्याची माहिती त्यांनी प्रसिद्ध केली. तुम्ही तुमच्या मित्रांनी मैत्रिणी कोणीही जर वर्धा जिल्हा परिषदेमध्ये फॉर्म भरलेला असेल तर नक्की त्यांच्यापर्यंत तुम्ही नोटीस शेअर करू शकता. यामध्ये त्यांचं नाव आहे किंवा नाही ते त्यांना सांगण्यात येणार आहे. वेटिंग लिस्ट जे आहे त्या आपल्याला वाढताना दिसतात. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, खाली आपण संदर्भ क्रमांक दिलेला आहे. अगोदर ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याची सर्व माहिती या ठिकाणी त्यांनी अगोदर दिली. तर या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट्स आपण पाहिले तर IBPS द्वारे परीक्षा घेण्यात आलेली होती. निवड सूची सुद्धा ज्या आहेत त्यांच्याकडून जाहीर करण्यात आलेली होती 2023-24 अंतर्गत. इथे 4 मे 2022चा जो काही GR आहे त्या GRच्या अंतर्गत 2 वर्षाचा कालावधी असते आणि तो वाढवून देण्यात आलेला होता. इथे पहा, विशेष बाब म्हणून मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. 6 महिन्याचा कालावधी जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे आणि त्यानुसारच या ठिकाणी ही जी सूची आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता पहा, खाली सरळ त्यांनी निर्देश दिले की शासनाचे वरील निर्देश वजा सूचना विचारात घेऊन यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेल्या खालील संवर्ग किंवा प्रवर्गनिहाय मूळ निवड किंवा प्रतीक्षा सूचीमधील उमेदवारांना संपल्यावरही पदे रिक्त राहत असल्याने IBPS कंपनीकडील प्राप्त गुणवत्ता यादीनुसार कागदपत्रे तपासणी तसेच बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन अंती खालील संवर्गातील प्रवर्गनिहाय अतिरिक्त निवड किंवा प्रतीक्षा सूची याद्वारे जिल्हा परिषद वर्धाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे काय झालं होतं, अगोदर काही विद्यार्थ्यांची निवड केली पण तरीही जागा रिक्त राहिल्या. आता ते विविध कारणं असू शकतात, विद्यार्थी जॉईन झाले नाही किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही गडबड झाली, तर अशा पद्धतीने जागा ज्या आहेत त्या रिक्त राहतात. त्यावेळी अतिरिक्त जे काही गुणवत्ता यादीतील उमेदवार असतात त्यांना सुद्धा संधी देण्यात येते आणि त्याच प्रकारची संधी इथे देण्यात आलेली आहे. यांची मुदतवाढ संपलेली होती, 2 वर्षाचा कालावधी संपला की जी काही निवड सूची असते तिची जी विधिग्राह्यता असते ती संपत असते, नंतर त्यातले उमेदवार घेता येत नाही. पण शासनाने या ठिकाणी 6 महिन्यांचा कालावधी वाढवून दिलेला होता आणि त्याच कारणामुळे वर्धा जिल्हा परिषदेमधील मग ते आरोग्य सेवक असो किंवा इतर काही 2-3 पदे आहेत त्यांचा कार्यकाळ वाढलेला असल्या कारणाने जे काही वेटिंग लिस्टवर उमेदवार होते त्यांना संधी मिळाली आणि आणखी नवीन उमेदवार हे वेटिंग लिस्टवर आलेले आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी डायरेक्ट आता आपण पोस्टवर येणार आहोत की कोणकोणत्या पोस्ट आहेत आणि कोणकोणत्या पोस्टच्या वेटिंग लिस्ट किंवा ज्या काही सिलेक्शन लिस्ट आहे त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर सर्वात पहिलं पद आहे ते म्हणजे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, नंतर आरोग्यसेवक पुरुष 40%, नंतर कंत्राटी ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक पुरुष 50% या 4 पदांचा समावेश या ठिकाणी आपल्याला दिसतो. खाली पहा, खाली विद्यार्थ्यांची नावे सुद्धा आहेत. पहिलं पद आहे ते म्हणजे संवर्ग कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम ग्रामीण पाणी पुरवठा, यामध्ये अतिरिक्त निवड सूची व प्रतीक्षा सूची ग्रामीण पाणी पुरवठा विभागाअंतर्गत ही सूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये काही उमेदवारांचे नाव आहेत जे निवड सूचीमध्ये आले, एका उमेदवाराचं नाव निवड सूचीमध्ये आहे आणि 2 जे उमेदवार आहेत ते प्रतीक्षा सूचीमध्ये त्यांचे नावे या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आपल्याला दिसतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे जे पद आहे ते पहिलं पद आहे ते म्हणजे या ठिकाणी पहा ज्युनियर इंजिनियर ज्याला आपण असं म्हणत असतो, कनिष्ठ अभियंता स्थापत्य. नंतर जर पुढे आपण आलो तर हे झालं त्या पदाच्या बाबतीत. पुढील पद जर आपण पाहिलं तर ते आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, हे सुद्धा ज्युनियर इंजिनियरचं पद आहे सिव्हिलचं. यामध्ये सुद्धा जो काही विद्यार्थी आहे अतिरिक्त निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि अतिरिक्त निवड किंवा प्रतीक्षा सूची वगळण्यात आलेल्या अपात्र घोषित करण्यात आलेल्या उमेदवारांची यादी, म्हणजे जे काही विद्यार्थी अपात्र करण्यात आलेले आहेत त्यांची सुद्धा नावे यामध्ये आपल्याला दिसतात आणि त्याचं कारण काय तर ते सुद्धा इथे त्यांनी सांगितलं की का नाव कमी करण्यात आलं. जे काही पर्सनल कारण असतात ते सुद्धा, किंवा एखाद्या विद्यार्थ्याची निवड ही MPSC म्हणजे मोठ्या पदावर झालेली असेल तर तो जॉब स्वीकारत नाही आणि त्यामुळेच पदं रिक्त होत असतात. रिक्त का झाले, त्याचं नाव का वगळण्यात आलं, त्याची माहिती सुद्धा या ठिकाणी त्यांनी आपल्याला दिलेली दिसते. दुसरं पद जर आपण पाहिलं तर पुढचं पद आहे ते म्हणजे आरोग्यसेवक 40% अतिरिक्त निवड सूची व प्रतीक्षा सूची. आरोग्यसेवक जे पद आहे ते त्याचीही जाहिरात 2023च्या जाहिरातीमध्ये आलेली होती आणि त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी जे आहे ते वेटिंग क्लिअर झालेली आपल्याला दिसते. 2 उमेदवारांची नावे हे निवड सूचीमध्ये आहेत आणि 2 उमेदवारांची नावे आपल्याला या ठिकाणी प्रतीक्षा सूचीमध्ये सुद्धा दिसतात. आणखी जो ओपनचा गट आहे एक्स सर्व्हिसमॅनचा, त्यामध्ये सुद्धा एका विद्यार्थ्याची निवड करण्यात आलेली आहे आणि 2 विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी वेटिंग लिस्टवर दिसतात. नंतर जर तुम्ही खाली पाहिलं तर ओपन खुला आहे अंशकालीन कर्मचारी, यामध्ये सुद्धा एका विद्यार्थ्याची निवड करण्यात आली आणि 2 विद्यार्थी आपल्याला वेटिंग लिस्टवर आलेले दिसतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, ते झालं आरोग्यसेवक 40% बाबतीत आणि इथे अतिरिक्त निवड सूची किंवा प्रतीक्षा सूची आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाअंतर्गत अतिरिक्त निवड सूची 2 उमेदवारांची नावे आहेत. नंतर जी प्रतीक्षा सूची आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला 3 उमेदवारांची नावे या ठिकाणी दिसतात. हे जर पद आपण पाहिलं तर आरोग्यसेवक पुरुष 40% पद आहे.
नंतर पहा खाली जर आपण स्क्रोल केलं तर आपल्याला आरोग्य सेवक 40% त्यांची नावे का कमी करण्यात आली, म्हणजे जे नवीन उमेदवार घेतले ते कोणाच्या जागी घेतले आणि सुरुवातीला जे उमेदवार होते त्यांची का या ठिकाणी लिस्टमधून त्यांचं नाव वगळण्यात आलं त्याची माहिती इथे त्यांनी दिलेली आहे. MPSC मध्ये साधारणतः निवड होत असते विद्यार्थ्याची, त्यामुळे पद आपल्याला रिक्त राहताना दिसतात. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, खाली जर आपण आलो तर पुढील पद आहे ते म्हणजे कंत्राटी ग्रामसेवक. सुरुवातीला ग्रामसेवकची भरती ही कंत्राटी स्वरूपात होत असते. काही वर्षाचा जो काही कॉन्ट्रॅक्ट असतो त्यावर तुम्हाला नियुक्ती मिळते आणि नंतर मग काही काळानंतर तुम्ही परमनंट होत असता. म्हणून आगामी काळात जी जाहिरात येणार आहे ती सुद्धा आपल्याला कंत्राटी ग्रामसेवक याच शीर्षकाखाली येताना दिसू शकते. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे सुद्धा अतिरिक्त निवड सूची व प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि विद्यार्थ्यांचे स्कोर सुद्धा तुम्ही पाहू शकता. या स्कोरवरून आपल्याला काय कळतं तर ही जी काही आहे निवड सूची आहे म्हणजे याला तुम्ही कट ऑफ ग्राह्य धरू शकता. 200 पैकी 140 उमेदवारांनी मार्क घेतलेले होते आणि आता त्याची निवड अतिरिक्त निवड सूचीमध्ये या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला दिसते. दुसरं जर आपण पद पाहिलं तर अतिरिक्त प्रतीक्षा सूची आहे, त्यामधील उमेदवारांना 138 गुण होते. म्हणजे एक एक प्रश्न हा आपल्यासाठी महत्त्वाचा असतो. तुम्ही जर आगामी काळातील कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर एक एक प्रश्नावर आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. एक एक प्रश्नामुळे सुद्धा आपली निवड जी आहे ती राहून जाऊ शकते. या ठिकाणी वेटिंग लिस्टवर उमेदवार आहेत 138 मार्क्स घेऊन आणि 140 वाले जे होते ते आता अतिरिक्त निवड सूचीमध्ये त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. अतिरिक्त सूचीमध्ये कंत्राटी ग्रामसेवकच्या 2 उमेदवारांचा समावेश आहे आणि वेटिंग लिस्टवर 3 उमेदवारांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नंतर जर पाहिलं आपण खुला अंशकालीन कर्मचारी तर या ठिकाणी एक विद्यार्थ्याची निवड झालेली दिसते. नंतर जर 2 उमेदवार आपण पाहिले तर ते वेटिंग लिस्टवर आपल्याला दिसतात. नंतर OBC आपण जर पाहिलं समांतर आरक्षणाच्या यादीमध्ये तर एक विद्यार्थी या ठिकाणी निवड सूचीमध्ये आहे आणि 2 विद्यार्थी अतिरिक्त निवड सूचीमध्ये त्यांनी सामील केलेले आपल्याला दिसतात. पुढचं पद पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पुढे त्यांनी सांगितलेलं आहे की का वगळण्यात आलेली आहे, म्हणजे पुढे फक्त माहिती दिली की का विद्यार्थ्यांची नावे वगळण्यात आली आणि का जागा रिक्त झाल्या त्याचं कारण डिटेलमध्ये त्यांनी दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणखी जे 50% वाला आहे पद आरोग्य सेवकचं त्यामध्ये सुद्धा एका उमेदवाराची निवड झालेली आहे आणि 2 उमेदवार हे आपल्याला वेटिंग लिस्टवर दिसतात. आता हे कोणता संवर्ग आहे तर माजी सैनिक संवर्गातील उमेदवारांची ही निवड झालेली आपल्याला दिसते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही नोटीस आली त्याची माहिती आपण जाणून घेतली. ही भरती होती 2023ची, पण काही कारणास्तव पदे रिक्त झालेली आहेत आणि जे शासनाने मुदतवाढ दिलेली होती की निवड सूचीतील उमेदवार तुम्ही 6 महिने आणखी त्यामधील उमेदवाराची निवड करू शकता, त्याच पद्धतीने या ठिकाणी जागा रिक्त न राहता जे काही वेटिंग लिस्टवरचे गुणवत्ता यादीमधले उमेदवार होते त्यांना संधी मिळालेली आहे. म्हणून जी सिलेक्शन लिस्ट आहे त्यामध्ये सुद्धा सुधारणा झाली आणि जी वेटिंग लिस्ट होती त्यामध्ये सुद्धा सुधारणा करण्यात आलेली आहे आणि दोन्हीची अपडेट यामध्ये त्यांनी सांगितली. प्लस विद्यार्थ्यांच्या जागा का रिक्त झाल्या त्याची माहिती सुद्धा या नोटीसच्या माध्यमातून त्यांनी दिलेली आहे. म्हणजे कोणतीही शंका ही विद्यार्थ्यांच्या मनात राहायला नको. तर इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या एखाद्या मित्रमैत्रिणीने जर वर्धा जिल्हा परिषदेमध्ये भरतीचा फॉर्म भरलेला असेल, पेपर वगैरे दिलेला असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. आणि यानंतर आणखी जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळणारच आहे. त्यासोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला ग्रुप आहे, त्यालाही तुम्ही जॉईन करू शकता. म्हणजे ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स येत असतात त्या तुम्हाला सर्वच्या सर्व टेलिग्रामला पाहायला मिळतात. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.